डोंबिवलीतील देवीचा पाडा परिसरात शनिवारी घडलेली घटना थरारक ठरली आहे. तेरा मजली इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून खाली पडणाऱ्या दोन वर्षाच्या चिमुरड्याचा जीव भावेश म्हात्रे या तरुणानं धाडसाने वाचवला. चिमुरड्याचा जीव वाचवण्यासाठी जीवाची पर्वा न करता भावेशनं केलेल्या प्रयत्नाची घटना सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शनिवार पंचवीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांनी डोंबिवलीतील अनुराज हाईट्स टॉवरमध्ये एक हृदयस्पर्शी प्रसंग घडला. गावदेवी मंदिराजवळील देवीचा पाडा येथील तेरा मजली इमारतीतून दुसऱ्या मजल्यावरून एक दोन वर्षाच्या चिमुरड्याचा तोल गेल्यानं तो खाली पडू लागला. त्याचवेळी इमारतीतून बाहेर पडत असलेल्या भावेश एकनाथ म्हात्रे या तरुणानं चिमुरड्याला खाली पडताना पाहिलं. प्रसंगावधान राखत त्याने लगेच धाव घेतली. जीवाची पर्वा न करता झेप घेत चिमुरड्याला पकडण्याचा प्रयत्न केला. चिमुरड्याचा पूर्णपणे आधार न मिळाल्यानं तो त्याच्या हातातून सरकत पायावर पडला, परंतु मोठी दुर्घटना टळली आणि त्याचा जीव वाचला. ही संपूर्ण घटना सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. भावेश म्हात्रे याच्या धाडसाचे स्थानिकांकडून कौतुक होतंय.
मी भावेश एकनाथ म्हात्रे.
त्याची तत्परता आणि संवेदनशीलता यामुळे एक लहान बाळाचा जीव वाचला.
मी त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना दोन तीन लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा.
भावेश म्हात्रे हा आता डोंबिवलीतील लोकांसाठी प्रेरणादायी ठरलाय. त्याच्या या कृतीमुळे देवतारी त्याला कोण मारी ही म्हण पुन्हा एकदा खरी ठरली आहे. Tejwarta news network, Dombivli.
मी भावेश एकनाथ म्हात्रे. मी त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना दोन तीन लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला बिल्डिंगमधला, तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो. माझ्या मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं.
कसं वाटतं तुम्हाला?
मी समोरच्या माणसांना धक्का मारला, माझ्या हातावर पडला, हातावरनं माझ्या पायावर पडून तो खाली. माझ्या हातामध्ये तो माझ्या हाताला माझ्या पहिला तो ठेलला, मग नंतर माझ्या तो हल्लूच हातावरनं पायावरती थोडा स्लोली पडला.
आता त्याची तब्येत कशी?
आता तो व्यवस्थित आहे, तो घरी आहे, एकदम ओके आहे.
उचलल्यानंतर त्याला दवाखान्यात
त्याला नेलेलं हॉस्पिटलमध्ये, पण तो सी टी स्कॅन करायला डॉक्टरनी सांगितलं तो ओके आहे.
कसं तो पडला? काय पडला?
ते मला माहिती नाही. तो वरनं मला आवाज आला, त्याच्यासाठी मी धावत गेलो. समोर मला तो दिसत असताना मी त्याला पकडलं. माझी जीवाची पर्वा.